गाईज, आज आम्ही थेटरला जायचा प्लॅन केले ना. आम्ही एक मेंबरला घ्यायला शाळेत आले, सुट्टी घ्यायला. आईला विचारलं त्यांच्या. बघा शाळे आमची जुनी शाळा ढोके हायस्कूल. नदी बघा किती भारी आहे इथे, एक नंबर नदी. त्याला बोलवले मॅडमनी, ते लेडीज कपडे धुतात. हे बघा आमचे ढोके हायस्कूल. बघा हायस्कूल. त्याला बोलवले, आता सुट्टी घेता याची ना. आम्ही जातो जरा घरी, त्याला बो घरी घेऊन जायचं आहे. आमची ढोके हायस्कूल बघा किती भारी एकदम वातावरण. अशी शाळा कुठेच नाही का, कुठेच अशी शाळा नाही. मुलं इथून बाहेर जातात. बघा शाळेच्या सामने नदी आहे इथे. ही नदी, तिकडं ब्रिज आहे, तिकडं शिन बघा इकडे पावसाळ्याचे हा वातावरण एक नंबर. बघा आमची ढोके हायस्कूलची शाळा. बारावीभर नाही ना मुलं इथून दुसरीकडे जातात, जसं पिंजऱ्यामध्ये राहायला जातात. मित्रांनो सुट्टी भेटली बघा. या मित्र वाढदिवस आज, शेटचा पार्टी राहणार संजय ना. आम्ही चाललो बघा किती कंडिशन आमची डेंजर आहे. चाललो आम्ही आता मजा करायला उल्हासनगर. भाईला वाढदिवस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाई.
Thank you दादा.
नाव कोणता?
अखिल अखिल.
अखिल भाईचा वाढदिवस आहे भाई, आज राडा जोरात होणार. ही आमची बा सर्कस चालू आहे. चल मेरी धन्य.
चाल भाग. आज आपली उद्या पार्टी आहे. बुधवार मंगळवारी खाते ना.
अरे मंगळवारी का सगळा खाता हो कांदण आला बघा ना, मी जातो तिकडे. थांब बघा बोलतो बघा इकडे निघाला आपला.
शुभम दा.
बकऱ्या बकऱ्या जातो काय?
माझी पॅन्ट पाटाच्या भारी. चालू केले, सॉरी, स्कूटी स्कूटी चेंज केले ना, आता रिक्षा आल्या. शुभम दा हे तिथं दोघं भेटलं. शुभम दा तिथे एक
आम्हाला गायला काय बोलवलं मग
असले एक.
काही यानं घेऊन घरी बसलो. आता हे गेले एक मोबाईल ठेवलेले, एक तयारी करायला न. साडेतीनचा शो आता तीन वाजून पाच सहा मिनिटं इथंच झाली. माझ्या लवकर नाही तर आमच्या शोची लागली वाट. म्हणजे हे बघ तयारी करू नाही, ते अंग पण धुवले माहीत नाही. हे बघ त्याला पण लावलं डोक्याला, तो पण दिले एक तिकडे.
नाही, मी नाही अंग हा, मग ते तर लावतोच ते.
मग
दादा काम होतं.
फटाफट निघलं तर बरोबर, कारण शो भेटेल आपल्याला.
मग.
मित्रांनो, आम्ही आता अर्ध्या रस्त्याला पोहोचलो. बघा शुभम दा
काही सगळे शिकायला कसं भरून फिरतात.
सगळे किशन भरले नाही बा.
आता ह्यो शिवम जातो माहीत
जर हिशोब हिशोब भरल्या, याने बी हिशोब भरल्या. आम्ही इकडे खातो बा याच्यात.
आवाज जोर.
तवांच्या फुल आलो निकाल द्यावा आतमध्ये.
अरे पनीर पनीर भरून चिकन ठेवत.
दुसरा व्हिडिओ काढला काही नाही, पण कॉपीराईट नाही लागायला पाहिजे आवडा तरी, बाकी काही विषय नाही.
पाणी बाजूला कोण बसेल ना कायदा
हा विषय ना
अरे भाई, शिंगदाणे सगळे किस्से भरून घेतले राडा.
डोक्यावर मारायला कॉपीराईट लागायचीच भीती आहे खाली, बाकी काही नाही. बाकी पिक्चर आम्ही व्हिडिओ काढू. तर मित्रांनो चला मग तिथेच भेटतो. आम्ही लेट झाले आहो, आलो आलो चालले आहे बा, आलो आलो चालले आहो. इथं जागच आहे आता. इथून गुगल मॅप बघला तर दोन मिनिटं दाखवत,
आता किती
पण आम्हाला रस्ता माहित आहे. बघा मित्रांनो, बघा थोडा लेट झाले आम्ही, टाइम निघून गेला. टाइम साडेतीनचा होता, साडेतीन वाजले, प्रॉपर साडेतीन वाजले. आम्ही थोडा लेटच होऊ, काय टेन्शन नाही. एक दोन मिनिटं लेट झाल्यावर काय टेन्शन नाही. तर चला मित्रांनो, तिथे गेल्यावर भेट. अरे
गाई ही बघा, पिक्चर चालू झाला गाईज, आम्ही बसला इथं मजा करायला. गाई इंटरव्ह्यू झाला आणि आम्ही कोल्ड्रिंक घ्यायला आलो, पाण्याबिण्या बाटल्या. अं, कोणी वॉशरूमला गेलं. हे बघा, ही गँग आमची पक्की मजा आली. आता थोडा पिक्चर आली, मग आम्ही चायनीजवर जाऊ, मग तिथून घरी. तुम्हाला थिएटर दाखवतो बघा. काही लोक म्हणतात बरोबर नाही, तर बघा आतमध्ये गेल्यावर थिएटर कसे आहे. हे बघा, ही ही बाल्कनी आहे. हे बघा, इकडे खाली खाली क्ल- खालचा फ्लोर जो.
Season Vijay Sales पे deal so hit. You might back get it with easy E M I, smart exchange, big cashback and much more. Shop at Vijay Sales.
वाटतं नवीन मस्त खालचं लय बेकार.
हा मग साधा काम आहे.
हर लड़की की तरफ से तुम्हें।
थिएटर सर्वांना प- आवडली, एक नंबर मजा आली आम्हाला. आता पुढच्या हप्त्यातून येऊ आम्ही. अं, कुठला तरी भारी दोन हप्ते जाम भारी पिक्चर आहे, ते बघायला येऊ आम्ही. आता जो येणार ना, मी तर येणारच, पण आम्हाला मला आवडला आजचा प्रोग्राम. पण आता आम्ही इथून गेलो चायनीज खाऊ. तर मजा झाली, एन्जॉय. आज मंगळवार ना, म्हणून शेट लोकांना सुट्टी आहे. याची बाबा ही मजा झाली.
मग पहिल्यांदा आल्या, पहिली वार होती.
कसं वाटली तुला टीचर?
एक नंबर.
चालू व्हायच्यावर थंड पिऊन मोकलोय.
मात्रा कम हो जाती है और बारह महीनों में हृदय रोग का खतरा भी
शेवनो.
हा.
आधा रह जाता है। लेकिन अभी
पुढच्या महिन्यात जरा कुठला साऊथ इंडियन पिक्चर भारी आहे, म्हणजे ऐतिहासिक पिक्चर कुठला तरी, तो बघायला येऊ. त्याच्यानंतर पण भारी आहे. दोन हप्ते एकदम सॉलिड पिक्चर आहे. नाव ना माहीत म्हणा, पण मित्रांनी सांगितलं. तर आता पिक्चर झाला, मी चायनीज भेटेल तुम्हाला. मूवी बघितली अरे कुठली होती? साऊथ इंडियन मूवी होती. इकडे इकडे साऊथ इंडियन मूवी होती. विनोद थिएटरवर निघलो आम्ही. किंवा विनोद थिएटर कशी काउंटर त्यांचा. आज काही गर्दी नाही. ये अगले हफ्ते कौन सा आएगा?
जो है ना तेरे इश्क में.
ये
धनुषचा.
हम्म, यही है क्या धनुष का?
धनु आई होय.
पुढच्या हफ्ते नहीं है.
लावला ना बघ.
ये नको. विनोद थिएटर बघा, आज नाही गर्दी तेवढी. चला, आपण चायनीज भेटू. गाईज, आम्ही आता जे थिएटरवरनं आलो, हे बघा, इथे चायनीजवर बसलो आम्ही. गाईज, फुल मजा केली आम्ही, धमाल केली. आता असं आम्ही बघू पुढच्या हप्त्याने आम्ही थिएटरला. ते कुठलं साऊथ इंडियन पिक्चर आहे, धनुषचं काय बोलतं नाव ना आम्हाला माहीत, तेरे मेरे याचा काहीतरी भारी पिक्चर आहे. चला, आपण पुढच्या वेळेला भेटू. तर जर व्हिडिओ आवडला असेल, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्याच्यात तेरा मी काय यो पिक्चर मी माहित नाही नाव तो होता.
हा, नाव का माहीत नाही. पुढच्या आता गुरुवारी लॉन्च होईल, गुरुवारी लागेल, दर हप्त्यात गुरुवारी लागतं. जर तुम्हाला स्वस्त्यात मस्त बघायचं असेल विनोद थिएटरला. चला, बाय.